नमस्कार. फ्रीजमधल्या भाज्या संपल्या की आपली नजर पडते ती बटाट्यावर. बटाटा हा सर्वांच्या घरात कायम असतोच, तर त्यापासून आपण आज एक लज्जतदार अशी भाजी बनवणार आहोत. त्यासाठी इथे मी अर्धा किलो बटाटे घेतले आहे आणि ते व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे असे चौकोन त्याचे तुकडे करून घ्यायचे. एकसारखे तुकडे करायचे आहे सगळ्यांचे, लहान मोठे करायचे नाही आणि पातळही करायचे नाही किंवा जाडही करायचे नाही. आता हे सगळे कापून झाल्यावर आपण याला धुवून घेणार आहोत, कारण त्यातलं जे स्टार्च असतं ते निघून जायला हवं आणि हे जाळीवर ठेवून घ्यायचं म्हणजे त्यातलं एक्स्ट्रा नि पाणी निघून जाणार. कढईत तेल टाकून ते छान कडकडीत तापून घ्यायचं आणि त्यानंतर त्यात आपण कापून घेतलेले बटाटे टाकायचे. बटाटे टाकल्यावर तेल थंड पडतं, त्यामुळे ते सुरुवातीलाच कडकडीत तापवायचं छान. आता बटाटा तळताना तो एकसारखा तळायचा आहे आपल्याला, चहू बाजूंनी त्याचा एकसारखा रंग यायला हवा, त्यासाठी तो आधेमध्ये सारखा हलवत राहायचा, खालीवर करत राहायचा, त्यामुळे तो चारी बाजूंनी एकसारखा तळला जातो आणि आतपर्यंत शिजतो. आता हा बटाटा छान रंग आला याला, आपण आता काढून घेऊया. तुम्हाला जर माझ्या रेसिपी आवडत असतील तर Mala's Kitchenला लाईक करा आणि सबस्क्राईब करा. हा बघा बटाटा आतपर्यंत छान शिजलाय, असा तळून घ्यायचा. आता कढई तापायला ठेवली आहे, त्यात दोन तीन चमचे तेल टाकून घ्यायचं आणि तेल तापलं की मग त्यात एक चमचा जिरं टाकायचं आहे. जिरं तडतडलं की मग आपण त्यात कांदा टाकायचा. एक मोठा कांदा बारीक चिरून घेतला आहे, तुम्ही याचे उभे कापही करू शकता, तसंही छान लागतं ते. ही भाजी एवढी छान लज्जतदार होते ना की लहान मोठे वयस्कर मंडळी खूप आवडीने खातील. तर लहानांसाठी करत असाल तर मिरचीचं प्रमाण कमी ठेवायचं. कांदा भाजण्यासाठी आपण त्यात थोडंसं चिमूटभर मीठ टाकलंय, त्याने कांद्याला चव पण चांगली लागते आणि भाजलाही जातो लवकर. थोडासा भाजला गेला कांदा, थोडा रंग बदलायला आला की मग त्यात हळद टाकायची आणि आपण तळून घेतलेले बटाटे टाकून घ्यायचे. चवीपुरतं मीठ टाकून बटाटा हलवून घ्यायचा. ही भाजी एक दिवस डब्याला देऊन बघा, मुलं कसं डबा फिनिश करून आणतात, तुम्हालाही खूप आनंद होईल. ही भाजी सकाळी डब्याला खूप छान होते, पटकन होते आणि पाच ते दहा मिनिटातच बनते भाजी. मुलं खूप आवडीने खातात. तुम्ही एकदा नक्की करून बघा. इथे मी काश्मीरी लाल मिरचीचा वापर करते. एक चमचा लाल मिरची पावडर टाकली आहे, याने रंग छान येतो. एक चमचा मॅगी मसाला टाकला आहे आणि ग्रीन चिली सॉस टाकला आहे. तुमच्याकडे रेड चिली सॉस असेल तर तो तो टाका किंवा त्याच्या ठिकाणी टोमॅटो केचपही टाकू शकता. आणि त्यानंतर एक चमचा धणेपूड टाकले. खूप जास्तीचे मसाले टाकायचे नाही, अशीच ही भाजी खूप छान लागते आणि जास्त मसाले नसल्यामुळे लहान मुलंही याला चवीने खातात, आवडीने खातात. सर्व मसाले टाकून झाले की आपण ते सर्व मिक्स करून त्याला एक वाफ काढून घ्यायची आहे. एक वाफ काढून घेतल्यावर त्यात एक चमचा बेसन पीठ टाकलं आहे मी इथे. आता हे बटाट्याबरोबर हलवून घ्यायचं, म्हणजे ते पीठ छान भाजलंही जाईल आणि कच्चं लागणार नाही. वरून कोथिंबीर टाकायची आणि सर्व मिक्स करून घ्यायचं आणि एक वाफ काढली तरी चालेल किंवा नाही काढली तरी चालते. भाजी शिजायला जास्त वेळ नाही लागत इथे. हे बघा, अशी चमचमीत लज्जतदार अशी बटाट्याची भाजी तयार आहे. एकदा नक्की करून बघा. आवडल्यास लाईक करा. धन्यवाद.